संभाजी ब्रिगेड nashikच्या वतीने इम्तियाज जलील व संबंधितावर कारवाई होण्याबाबत nashikचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना निवेदन देण्यात आले. खासदार इम्तियाज जलीलच्या नेतृत्वात काढण्यात आलेली तिरंगा रॅलीच्या दरम्यान काही विकृतांनी छत्रपती संभाजीनगर नावाचे दिशादर्शक फलकाला काळे फासण्याचे काम केलेले असून महाराष्ट्रातील महापुरुष ही आमची अस्मिता असून आमचा श्वास आहे. जिजाऊ, शिवराव, शंभूराजे, फुले शाहू आंबेडकर या आमच्या प्रतीकांना डिवचण्याचे काम कोणी करत असेल तर संभाजी ब्रिगेड आपल्या स्टाईलने त्यांना उत्तर द्यायला बांधील असल्याचे महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ यांनी सांगितले. देशाची एकता व एकात्मता खंडित करण्याचे काम या इम्तियाज जलील सारख्या व शंभूराजांच्या नावाला काळं फासणाऱ्या विकृतांनी हाती घेतल्याचे दिसते. जाणीवपूर्वक दोन समाजामध्ये व धर्मांमध्ये जातीय व धार्मिक तेढ निर्माण करून देशाला व महाराष्ट्राला बदनाम करण्याचे काम सातत्याने होत आहे. अशा प्रवृत्तीला जरब बसणे गरजेचे असून कठोर कारवाई करण्याकरता निवेदन दिलेले आहे. भाजप व मित्र पक्षाला इम्तियाज जलीलच्या माध्यमातून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोषक वातावरण निर्माण करून देण्याचे काम इम्तियाज जलील सारख्या प्रवृत्ती करत आहे, हा आमचा आरोप आहे. यापुढे हाताबरोबर मेंदूचाही शोध घेणे आपल्या पुढे आव्हान असून योग्य शासन करून संबंधितावर कारवाई करावी. राज्याचे गृहमंत्री व देशाचे गृहमंत्री यांनी कोणालाही पाठीशी न घालता आमचे प्रतीक असलेले छत्रपती संभाजी महाराज व या महाराष्ट्राला डिवचण्याचे काम जो कोणी करत असेल त्याच्यावर कठोर शासन करून कारवाई करणे, तसे न झाल्यास संभाजी ब्रिगेड आपल्या पद्धतीने आंदोलन करेल व त्याला सर्वस्वी जबाबदार महाराष्ट्र शासन असेल, ही भूमिका स्पष्ट केली आहे. यावेळी जिल्हा प्रमुख शरद लबडे, प्रफुल्ल वाघ, विकी गायधनी, बळीराम गंडवंजे, मंदार धिवरे, नितीन काळे, हिरामन नाना वाघ, निलेश गायकवाड, राकेश जगताप, साहिल बैरागी, प्रेम भालेराव, राम इंगोले, रवींद्र लोखंडे, गणेश पाटील, गणेश काकड, डॉक्टर शिंदे, जितेंद्र पाटील, बंटी कराटे व कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.
सस्नेह जय जिजाऊ. आज संभाजी ब्रिगेड nashikच्या वतीनं नाशिक पोलीस आयुक्तालयांना आम्ही निवेदन दिलेलं आहे संभाजी ब्रिगेडच्या वतीनं की इम्तियाज जलीलच्या नेतृत्वामध्ये जी तिरंगा रॅली झाली, त्या रॅलीमधल्या काही विकृत मानसिकतेच्या तरुणांनी संभाजीनगर ते जालना रोडवरील छत्रपती संभाजीनगर नाव लिहिलेल्या दिशादर्शक फलकाला काळं फासलेलं आहे. आम्ही इम्तियाज जलीलचा या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. आम्ही सीपी साहेबांना सांगितलंय की इम्तियाज जलील आणि संबंधितांवर कार्यवाही झाली पाहिजे, कठोर कार्यवाही झाली पाहिजे. ही भूमिका घेऊन संभाजी ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी आज सीपी साहेबांना आम्ही या ठिकाणी भेटलो, सविस्तर चर्चा झाली. इम्तियाज जलील, संभाजी ब्रिगेडचा तुला आव्हान आहे, महाराष्ट्राच्या अस्मितेला डिवचण्याचं काम तुझ्या वतीनं होतंय हे आम्ही वारंवार बघितलेलं आहे. कधी औरंगजेबाचं समर्थन, कधी अशा पद्धतीचं विकृत काम तुझ्या वतीनं होताना दिसतंय. इम्तियाज जलील या भारताची एकात्मता आणि अखंडितता जर तू मोडीत काढण्याचा प्रयत्न करत असशील आणि रॅलीला नाव तिरंगा देऊन या देशाला विभगण्याचं काम जर तुझ्या वतीनं होत असेल, जाणीवपूर्वक हिंदू मुस्लिम दंगल घडवण्याचं काम जर तुझ्याकडनं होत असेल, हा प्रयत्न तुला करायला लावणारी मेंदू नेमका कोण आहे, हे हात कोणाचे होते आणि त्या हातामागील मेंदू कोण होता हे देखील आम्हाला माहीत आहे. पण या लोकशाहीला मानणारी लोक आम्ही आहोत, भारतीय संविधानाला मानणारी लोक आम्ही आहोत, जिजाऊ, शिवराय, संभाजी महाराज आणि फुलेशाहू आंबेडकरांना मानणारी लोक आम्ही आहोत. इम्तियाज जलील, एक तुला आव्हान आम्ही या ठिकाणी करतो, जर हे आव्हान तू संभाजी ब्रिगेडचं आता पेलून दाखव. जर तुझी अशी विकृत मानसिकता ठेचण्याचं काम जर संभाजी ब्रिगेडनं केलं नाही तर इथून पुढे संभाजी ब्रिगेड हे नाव देखील आम्ही घेणार नाही. इम्तियाज जलील, तुझ्या माध्यमातून घाणेरड्या प्रवृत्तीचं काम नेहमी होत असतं, जाणीवपूर्वक आम्हाला डिवचण्याचं काम होत असतं आणि तुझ्या छुपी युती तुझ्यासोबत करणारी लोक कोण आहेत, त्यांना निवडणुकांमध्ये तुझा फायदा कसा करून देता येईल, भाजप आणि भाजप मित्र पक्षांना फायदा कसा होईल, असं वातावरण एकंदरीत तू निर्माण करून देतोय. इम्तियाज जलील, तुझा या ठिकाणी आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. संभाजी ब्रिगेडची गाठ तुझी बांधलेली आहे हे लक्षात ठेव. तुला कुठे ना कुठे आम्ही धडा शिकवल्याशिवाय शांत बसणार नाही. मुस्लिम बांधव, आतापर्यंत हिंदू आणि मुस्लिम बांधवांचं प्रेम होतं, पण जाणीवपूर्वक तुझ्यासारख्या विकृतांमुळे या देशाची एकात्मता, अखंडता ही कुठेतरी दूषित होण्याचं काम तुझ्या माध्यमातून होत आहे. तुझ्या कार्यकर्त्यांना जाब बसणं गरजेचं आहे, तुला जरा बसणं गरजेचं आहे, हे CP साहेबांना आम्ही सांगितलेलं आहे. एवढं बोलतो, थांबतो, तुझा निषेध व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
Lokshastra News साठी बंटी आढाव, nashik.